नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण मध्यगा कशी काढायची आहे हे आपण समजून घेतलं होतं. त्यासाठी एक उदाहरण पण आपण घेतलं होतं, कारण जर विषम भागात जर तुम्हाला प्राप्तांक प्राप्त झालेले असतील तर त्याचा मध्यगा कशी काढायची आहे याबाबत आपण माहितीही घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण केंद्रीय प्रवृत्तीचं जे परिमाण जे आहे मध्यांक, तर त्याचं दुसरं उदाहरणाद्वारे आपण काय करूया, संकल्पना सविस्तर स्पष्ट करून घेऊया. आता समजा तुम्हाला जे काही प्राप्तांक मिळालेले आहेत तर अशा स्वरूपाचे प्राप्तांक आहेत असं आपण गृहीत धरूया की जी तुम्ही विद्यार्थ्यांची किंवा शिक्षकांची किंवा ज्या व्यक्तिगटांची तुम्ही चाचणी घेतली असेल किंवा त्या अनुषंगाने प्रश्नावली असेल तर त्या आधारे तुम्हाला जे काही प्राप्त गुण मिळालेले आहेत तर ते प्राप्तांक आपण अशा पद्धतीने काय केलेले आहेत, मांडून घेतलेले आहेत. ते मांडल्यानंतर आता तुमच्या लक्षात आलं असेल की सर्वसाधारणतः मध्यगा जे आहे ते मध्यगा काढण्यासाठी तुम्हाला प्राप्तांक काय करायचे आहेत, चढत्या क्रमाने मांडून घ्यायचे आहेत. आता इथे चढत्या क्रमाने मांडणी केली आहे. आता प्राप्तांक तुमचे बघा 30, 25, 32 असे अशा पद्धतीचे तुम्हाला मिळालेले आहेत. आता सर्वात छोटा प्राप्तांक जो आहे तो 21 आहे आणि सर्वात मोठा प्राप्तांक जो आहे तो 43 आहे. म्हणजे 21 पासून 43 पर्यंत जे काही तुम्हाला अशा पद्धतीचे प्राप्तांक मिळालेले आहेत ते चढत्या क्रमाने तुम्ही मांडून घेतलेले आहेत. आता बघा इथे जे काही एकूण प्राप्तांक आहेत त्यांची संख्या किती आहे, 10 आहे. म्हणजे 10 ही काय आली, समसंख्या आली. आता जेव्हा विषम संख्या असते त्यावेळेला प्राप्तांक काढणं सोयीचं जातं, बरोबर मध्यावर येणारा जो काही प्राप्तांक असतो तो त्या सामग्रीचा मध्यांक असतो. पण जेव्हा समसंख्या असते तर त्यावेळेला सामग्रीचा मध्य कसा काढायचा आहे याबद्दल आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत असतात. आता इथे मांडणी केल्यानंतर तुम्हाला बघा या लाल अक्षरामध्ये जे दिसतं आहे की 32 आणि 33 हे प्राप्तांक दोन्ही काय आहेत, मध्यावर आहेत. त्याच्या उजव्या बाजूला जर बघितलं तर 4 प्राप्तांक आहेत आणि 32च्या डाव्या बाजूला बघितलं तर 4 प्राप्तांक आहेत. मग अशा वेळेला मध्यगा कशी काढायची आहे, तर आता इथे 5वी आणि 6वी संख्या या दोन्ही संख्या आपण काय केलेल्या आहेत, मध्यावर आलेल्या आहेत असं आपण गृहीत धरलेलं आहे. कारण वरच्या बाजूला 4 प्राप्तांक आणि खालच्या बाजूला 4 प्राप्तांक असे सोडल्यानंतर मधल्या ज्या काही प्राप्तांक जे काही मिळतं आहेत त्या दोन्ही संख्या आपण काय केलेल्या आहेत, मध्यावर घेतलेल्या आहेत. मग आता मध्यावर आलेल्या ह्या ज्या काही संख्या असतात किंवा प्राप्तांक असतात तर त्यांची काय करायची असते, बेरीज करायची असते आणि भागिले 2 करायचे असतात. कारण या 2 संख्या आहेत किंवा 2 प्राप्तांक आहेत म्हणून आपण काय केले, भागिले 2. म्हणजे आता इथे मध्यावर आलेल्या 2 संख्या कोणत्या आहेत, 32 आणि 33. म्हणजे 32 अधिक 33 भागिले 2 बरोबर तुमचे किती आले, 32.5. म्हणजे या सामग्रीचा प्राप्तांक तुमचा किती आलेला आहे? 32.5. अशा पद्धतीने समभागात जर विभागणी केली असेल किंवा समभागात जर तुम्हाला अशा प्रकारचे प्राप्तांक जर मिळाले असतील तर त्याची मध्यगा कशी काढायची आहे हे आपण आता काय केलेलं आहे, उदाहरणाद्वारे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे अतिशय सोपी पद्धत जी आहे, मग प्राप्तांक तुमचे विषम असतो किंवा प्राप्तांक तुमचे येणारे प्राप्तांक जे आहेत तर त्यांची एकूण जी आहे तर ती एकूण समभागात आहे असं जरी असलं तरीसुद्धा मध्यगा काढणं हे अतिशय सोपं आहे, हे आता आपण या उदाहरणावरून समजून घेतलेलं आहे. अशा रीतीने मित्रांनो, आत्ता आपण मध्यगा कशी काढायची आहे हे वेगवेगळ्या मागील व्हिडिओत आणि आजच्या भागामध्ये आपण दोन उदाहरणं घेऊन काय केलेलं आहे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढील भागात आपण वारंवारिता विभाजन तक्त्याच्या आधारे मध्यगा कशी काढायची आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.